नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणुका जवळ आल्यापासून महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या बैठकांचा सपाटा जोरात सुरू आहे. आता दोघांमध्येही, दोन्ही छावण्यांमध्ये अनेक पक्ष आहेत आणि त्यांच्यामध्ये जागांबाबत समझोता व्हायला वेळ लागेल, पण 8-15 दिवसात या सगळ्या चर्चा समाप्त होतील. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते पुन्हा एकदा लाडकी बहीण या योजनेच्या निमित्ताने चालू असलेल्या राजकारणाबद्दल. बघा, आज बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे एका व्यासपीठावरती होते. लाडकी बहीण योजना आणि लाडकी बहीण योजनेचं मार्केटिंग करण्यासाठी ते ठिकठिकाणी जात आहे. प्रचंड जनसमुदाय जमवण्यात आलेला होता तिथे. उत्स्फूर्तपणे किती लोक आले होते मला माहिती नाही, परंतु ठीक आहे, लाडक्या बहिणी आलेल्या होत्या मोठ्या संख्येमध्ये आणि मग तिघाही नेत्यांनी त्यांच्यासमोर भाषणं ठोकली आपली. त्या भाषणामध्ये नेहमीचे मुद्दे होते, पण त्याकडे वळण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, हे तिन्ही भाऊ जे आहेत ते गेले काही दिवस विलक्षण अस्वस्थ वाटतात. म्हणजे आपल्याला यश मिळेल की नाही, आपल्याला जागा किती मिळतील, जागा मिळालं तर किती आपला स्ट्राईक रेट असेल, मुख्यमंत्री कोण होणार, यावरून हे सगळे अस्वस्थ आहेत. आणि मुळात आपली सत्ता येईल की नाही याची त्यांना खात्री नाही. दिवसेंदिवस ते अत्यंत अस्वस्थ दिसत आहेत, त्यांच्या चेहरे गंभीर बनत चाललेले आहेत. एकनाथ शिंदेंना तर माहिती आहे की आता 2 महिन्यानंतर आपलं काही मुख्यमंत्रीपद काही राहील अशी शाश्वती फार कमी आहे. अजितदादा पवारांना लोकसभेमध्ये इतका फटका बसल्यानंतर आता आपल्या पदरात मुळात महायुतीमध्ये जागा किती मिळतील आणि यश किती मिळेल असं वाटते. आणि लोकसभेमध्ये मतदारांनी सणसणीत चपराक मारल्यानंतर भारतीय जनता पक्षाला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांना आता जर आपण रिझल्ट दाखवला नाही तर मुख्यमंत्रीपद सोडा, उपमुख्यमंत्रीपद सुद्धा मिळण्याची शक्यता नाही, कारण आपलं सरकारच येणार नाही. या भीतीमुळे हे धास्तावलेले आहे. आणि सत्ता गेली आपली तर गेल्या 2.5 वर्षामध्ये यांनी जी जी पापं केलेली आहेत त्या सगळ्या पापांचा पंचनामा केला जाईल हे त्यांना माहिती आहे. आता बघा, जो सर्वे लेटेस्ट जो आहे लोकपोलचा सर्वे, निवडणूक पूर्व सर्वे, की विधानसभा निवडणुकीमध्ये आज जर निवडणुका झाल्या तर महायुतीला 115 ते 128 जागा मिळतील. बघा, 288 एकूण जागा आहे, म्हणजे बहुमत मिळणार नाही आणि मतं 38 ते 41% मिळतील. उलट महाविकास आघाडीला 141 ते 154 एवढ्या जागा मिळतील, म्हणजे त्यांची सत्ता येईल आणि 41 ते 44% अशी त्यांची मतांची टक्केवारी असेल. समजा 141 इतक्या कमी जरी जागा मिळाल्या तरी बाकीच्या मित्रपक्षांच्या मदतीने सहजपणे सरकार स्थापन करता येईल. याचा अर्थ स्पष्ट आहे आणि या अगोदरच्या अनेक सर्वेमध्ये की महाविकास आघाडी आज सत्तेवर येऊ शकते असे अनेक सर्वे म्हणतात. आणि म्हणूनच यांचे महायुतीचे कार्यक्रम लाडक्या बहीण योजनेचं मार्केटिंग चालू आहे. तुम्ही TV on करा, दर 15-20 मिनिटाला लाडक्या बहिणीची जाहिरात तुम्हाला टीव्हीवरती दिसते. तुम्हाला वेगवेगळ्या वर्तमानपत्रात त्यांच्या जाहिराती दिसतात. तुफान पैसा जाहिरातींवरती चाललेला आहे. म्हणजे लाडकी बहीण ही योजना एक सोडली तर हे सरकार दुसरं काही काम करते की नाही असा प्रश्न निर्माण व्हावा. बघा, याच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शासन आपल्या दारीचे कार्यक्रम हे एकनाथ शिंदे विशेषतः त्यांच्या प्रेरणेने ठिकठिकाणी कार्यक्रम झाले, पण सगळ्या ठिकाणी बहुतेक ठिकाणी यांचे 12 वाजले, अतिशय कमी जागा मिळाल्या महायुतीमध्ये. म्हणजे शासन आपल्या दारी कार्यक्रमामुळे यश मिळालं नाही. आणि त्याचप्रमाणे मध्य प्रदेशची लाडकी बहीण योजना ही कॉपी आहे, ही यांची ओरिजिनल कल्पना नाही आहे, ही कॉपी आहे. आणि ही कॉपी केलेली योजना आपल्याला रिझल्ट मिळून दाखवेल असं यांना वाटतंय, पण मनात आत आहे ती अस्वस्थता आहे की आपलं सरकार येणार नाही आहे. आणि म्हणून ते पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगते की लाडकी बहीण योजना तिला विरोध कसं करताय महाविकास आघाडीच्या लोकांना, आम्ही लाडक्या बहिणींसाठी कसं काय काय काम करतोय वगैरे. तर मी तुम्हाला पहिलीच गोष्ट सांगतो, हे कसे ढोंगी लोक आहेत ते बघा. यांचे या तिघही नेत्यांचे जे गुरु महागुरु जे दिल्लीत बसलेले आहेत ते पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंडमध्ये जाऊन काय म्हणाले अलीकडे, त्या भाषणाचा व्हिडिओ उपलब्ध आहे. झारखंडमध्ये तुम्हाला माहिती आहे की हेमंत सोरेन मुख्यमंत्री आहेत. झारखंडमध्ये लालू प्रसाद काँग्रेस त्यांची सगळ्यांची मिळून सत्ता आहे आणि तिथे अशाच प्रकारे महिलांसाठी योजना आहे. पण मोदी काय म्हणाले बघा की अब ये महिलाओं को पैसे देने के नाम पर, म्हणजे झारखंड सरकार गरीबों को भरमाने के लिए, भ्रमित करण्यासाठी नए नए तिकड़म लगा रहे हैं, इसलिए आपको ऐसे धोखेबाजों का सरकार से, धोखेबाजों के सरकार को बाहर निकालना है सत्ते से, सत्तेतनं लात मारून बाहेर काढा त्यांना असं म्हणताय. ये कुछ देने की बात करेंगे तो आपकी जेब पर डाका डालेंगे असं मोदी म्हणतायत. मग जर झारखंडमध्ये ह्या योजनेमुळे, अशा प्रकारच्या योजनेमुळे जर लोकांची दिशाभूल होती आहे असं मोदी म्हणतायत तर हाच नियम महाराष्ट्राला लागू होतो. म्हणजे आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राबद्दलच बोलतायत मोदीजी की हे धोकेबाज आहेत सगळे आणि हे तुमच्याच पैशातनं तुम्ही योजना जाहीर करतायत, जणू काही स्वतःच्या खिशातनं पैसे देतात. आपल्या करांमधनं हे जे पैसे जमतायत त्याच्यामधून ते ही या योजनेवरती सर्वात जास्त पैसा खर्च करतात. हा पैसा येतो कुठून? याचा अर्थ जर 46,000 कोटी या योजनेसाठी देण्यात आले असतील तर ऑब्व्हियसली उघडपणे अन्य योजनांमधनं कुठून तरी काटछाट करून ते या योजनेसाठी पैसे दिले. माझी माहिती अशी आहे की सगळ्या सरकारी यंत्रणेस केवळ या योजनेसाठी कामाला लावले, त्यामुळे अनेक योजना ज्या आहेत, ज्या उदाहरणार्थ लहान मुलांसाठी काही योजना आहेत, अंगणवाडीमधले जे अंगणवाडीमध्ये शिकवतात मुलांना, मला एका सरकारी अधिकाऱ्यांनीच सांगितलं की या शिक्षणाकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. मुलं येतात अंगणात खेळ, काय वाटेल ते खेळा, काय वाटेल ते करा, त्यांच्याकडे लक्ष नाही आहे. हे सगळे कर्मचारी इकडे जुंपलेले आहेत. अनेक खात्यांचे कर्मचारी केवळ फॉर्म भरून घेण्यासाठी जुंपलेत. म्हणजे शासकीय योजना, अन्य योजना आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, अनेक अर्थतज्ञांनी दाखवून दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेस तत्वतः काय की कोणाचं कल्याण होत असेल तर कोणाला विरोध नाही, पण लाडक्या बहिणींना स्वबळावरती उभं राहण्यासाठी काही एखादी योजना ज्याच्यामधून काहीतरी मालमत्ता निर्माण होतील उत्पादक आणि त्या स्वावलंबी होतील, त्या आत्मनिर्भर होतील, अशी योजना असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण त्यांना 1500-1500 रुपये द्यायचे या याच्यातनं काही टिकाऊ काम सुरू होत नाही किंवा त्या आत्मनिर्भर होत नाही. त्यांना पुरेसं हे मदत नाही. जर आत्मनिर्भर व्हायचं असेल, स्वतःच्या स्वावलंबी व्हायचं असेल तर हे अपुरं आहे, ही मदत अपुरी आहे. मग त्यांना दुसऱ्या मार्गाने काही त्यांचं काही कल्याण करता येईल का, यासंबंधी अनेक उपाय तज्ज्ञांनी सुचवलेले आहेत. त्यामध्ये ती मला चर्चा करायची नाही. पण मी तुम्हाला सांगतो की खुद्द अजितदादा पवार काय म्हणाले होते की या योजनेचा काही गैरवापर होतोय का, तर याबद्दल बघा कॅबिनेटमध्ये अजितदादांनी स्वतः काय सांगितलं बघा. ते म्हणाले की पुण्यातले <clears throat> मी एका जाहीर सभेत तो किस्सा त्यांनी सांगितला कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत की रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीकडून राखी बांधून घेताना एका श्रीमंत बहिणीचा मी अनुभव घेतला. हां, म्हणजे काय तो अनुभव आहे, तर ते म्हणाले की काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाल्याची कबुली देताना सरकारचे आभार मानले आणि त्याच बहिणी म्हणाले की अरे आम्ही 20 एकरावरती ऊस लावलाय, 500 ते 600 टन ऊस आमचा कारखान्यात जातो, त्यावरून अजित दादा म्हणाले की मी कपाळावरती हात मारला. म्हणजे 20-25 लाख रुपये उत्पन्न असलेल्या वार्षिक ज्यांचं उत्पन्न 20 ते 25 लाख आहे अशा महिलासुद्धा या योजनेचा फायदा घेत आहेत, हे लक्षात घ्या. हा योजनेचा दुरुपयोग नाही का? म्हणजे गोरगरीब महिला असतील त्यांनाच ही मदत मिळाली पाहिजे. श्रीमंत मोठमोठा जमीन जुमला आहे, दागिने आहेत, प्रचंड करोडो पैसे आहेत. मग युक्तिवाद काय आहे की नवरे श्रीमंत आहेत पण बायकांकडे पैसे नाहीत म्हणतात. अशा प्रकारचा बोगस युक्तिवाद केला जातोय आणि गैरवापर होतोय. याच्याकडे कोण लक्ष देणार? हा पहिला भाग. दुसरी गोष्ट अशी की हे तुम्ही जर आधारशी लिंक केलं तर तुम्हाला आधार कार्डवरनं, आधार हे बँक अकाउंटशी संलग्न असल्यामुळे आपोआप तुम्हाला कळेल की या बाईचं उत्पन्न किती आहे, ती खरोखरीच गरीब आहे की नाही, का श्रीमंत आहे, आणि त्यामुळे त्याचा गैरवापर होणार नाही या योजनेचा. पण आता तर हे म्हणतात की आधार लागत नाही आणि कागदपत्र जी आहे ती सोपी केल्यामुळे ह्याचा दुरुपयोग होतो, हे लक्षात घ्या तुम्ही. आता दुसरी गोष्ट, आता बघा मी तुम्हाला सांगतो की अजितदादा आजच्या सभेमध्ये काय म्हणाले. आता अजितदादा गुलाबी जॅकेट घालतात, त्याच्यावरनं खुद्द एकनाथ शिंदेंनी स्टॉन्ट मारला पत्रकारांजवळ की मी काय बाबा गुलाबी जॅकेट वगैरे घालत नाही, माझे पांढरे कपडे आहेत, असा टॉन्ट मारला, टोमणा मारला त्यांना. आता अजितदादा म्हणाले की आम्हाला निवडून द्या, ही योजना चालू राहील. आम्हाला निवडून द्या, ही योजना चालू राहील. नंतर ते असं म्हणाले की बघा की अजून हा काही चुनावी जुमला नाही आणि पुढे यात वाढच होईल, कमी होणार नाही काही. आणि मग ते म्हणाले की सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या, मग काय माय माऊली आहेत, अमुक तमुक अशी भावूक भाषणं करणं हे अजितदादांचा आता हातचा मळ. लाडके भाऊ आहेत तुमचे हे सगळे, आम्ही हे सगळे लाडके भाऊ आहोत तुमचे, आणि तुम्ही राखी बांधता आम्हाला, तुमच्या प्रेमामुळे भारावून गेलोय वगैरे वगैरे, पूर्णपणे इमोशनल भाषण त्यांचं होतं. आणि ते शरद पवारांना आणि बाकीच्यांना काय म्हणताय की तुम्ही इमोशनल ब्लॅकमेलिंग करता बारामती जनतेचं, भाऊक होऊ नका असं ते मतदारांना सांगत होते लोकसभेमध्ये अजितदादा. पण मतदारांनी भाऊक न होता डोकं ठिकाणावर ठेवून अजितदादांच्या उमेदवाराचा म्हणजे सुनेत्राताई पवार यांचा पराभव केला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नंतर ते म्हणाले की सगळीच जनता आमची लाडकी आहे, अजितदादा म्हणाले विकासाला पैसा कमी पडणार नाही. अरे विकासाला पैसा कमी पडणार नाही, 8-8 लाख कोटी रुपयांचं कर्ज आहे तुमच्या डोक्यावरती, पैसे आणणार कुठनं तुम्ही हे पैसे?
त्यामुळे राज्याला दिवाळखोर बनवण्याचा तुमचा प्रयत्न आहे का, की आत्ता जेवढे पैसे उधळायचे ते उधळू देत, मतं मिळवायचे आपल्याला, आपल्याला जिंकून सत्ता मिळवायची, बाकी वाटेल तो राज्याचं वाटोळं झालं तरी चालेल, ही यांची वृत्ती हे लक्षात ठेवा. मग ते <clears throat> त्यानंतर बघा देवेंद्र फडणवीस साहेब बोलायला उठले. ते काय म्हणाले की लाडकी भावांच्या पाठीशी इतक्या संख्येने तुम्ही आलेला आहात, प्रेमाची राखी बांधून जन्मभराचं नातं तुमच्याशी आमचं तयार झालेलं आहे वगैरे वगैरे. मग ते म्हणाले की 1 कोटी 60 लाखांना हा फायदा मिळाला बहिणींना आणि आता 2 कोटींवरती संख्या जाणार आहेत. मार्चपर्यंतचे पैसे तुमचे ठेवले तुमच्या खात्यामध्ये आणि पुढची 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही. आता ही योजना काही बंद होऊ नये, पण हे 5 वर्षानंतर 5 वर्ष होणार नाही बंद, हे तुम्ही कसं सांगू शकता? तुमची सत्ता येणार की नाही याच्यावरती अवलंबून आहे. जे नवीन सरकार येईल, समजा महाविकास आघाडीचं सरकार येईल, तर ते नव्या स्वरूपात नवी योजना चालू करू शकतं ना. म्हणजे असं समजू नका की ही योजना किंवा वेगळ्या स्वरूपातली ही योजना सुरू राहण्यासाठी तुम्हीच आलं पाहिजे असं काही नाही आहे. दुसरं बघा, एखादी योजना त्याला रिस्पॉन्स चांगला मिळतोय, प्रतिसाद चांगला मिळतोय, तर कुठलंही नवीन सरकार अशी योजना बंद करत नाही. मनरेगा ही योजना UPAची होती, ती बंद केली का या मोदी सरकारने? बंद करू शकले नाही, टीका केली त्यांनी, पण बंद करू शकले नाही, कारण ती योजना अत्यंत लोकप्रिय झाली होती आणि अनेकांचं जीवनमान त्याच्यामुळे उंचावलं होतं. त्यामुळे ही योजना बंद होऊ नये म्हणून महायुतीचं सरकार निवडून द्या या म्हणण्याला तसा काही अर्थ नाही. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे हां ते यांचं तुम्हाला यांचं सांगत होतो फडणवीसांचं, की फडणवीस मग म्हणाले की बघा की या सरकारच्या विरोधात कसा प्रचार चालू आहे, अमुक तमुक तमुक तमुक, ते नेहमीचे जे मुद्दे होते त्यांचे. मग आम्ही विदर्भासाठी काय केलं आहे, गोसीखुर्दचं काय झालं, अमुक तमुक त्यांनी सांगितलं. म्हणजे आम्ही सगळं केलेलं आहे आणि अगोदरच्या महाविकास आघाडी सरकारने काहीच केलं नाही, हे फडणवीसांचं म्हणणं असतं, त्याप्रमाणे ते बोलले. एकनाथ शिंदे म्हणाले की त्यांचं ठराविक वाक्य असतं, ही आमची देना बँक आहे, ही लेना बँक नाही आहे. लेना बँकवाले म्हणजे कोण? महाविकास आघाडीवाले. आता हे देना बँकवाले आहेत असं जेव्हा एकनाथ शिंदे म्हणतात, आणि हे कोणाच्या जीवावरती हे देत आहेत? तुमचे आमचे कराचे पैसे. आणि हे जे खाजगीरित्या अनेक लोकांना पैसे देत असतील, ते पैसे यांच्याकडे एवढे आले कुठनं? हा प्रश्न विचारायचे की नाही? देना बँक तुम्ही म्हणताय, देना बँकेसाठी मग इतक्या लोकांना वरनं तुम्ही जर समजा मदत करत असाल तर येतात कुठनं पैसे? याचं उत्तर दिलं पाहिजे. मग ते म्हणाले की काँग्रेसने 60 वर्षात देशाचं वाटोळं केलं.
अरे ज्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून तुम्ही महाविकास आघाडीमध्ये महत्त्वाची मलईदार खाती मिळवलीत आणि त्याच्या जीवावरती तुम्ही मुख्यमंत्री झालात, म्हणजे आमदारांना तुम्ही जे बांधलं ते कशाच्या बळावरती? काँग्रेस तुमच्या बरोबर होतं, काँग्रेस समजा आलं नसतं तर महाविकास सरकार होऊच शकलं नसतं. मग त्या सरकारमध्ये तुम्ही का सामील झालात? हा प्रश्न आहे. दुसरं ते म्हणाले की या योजनेत खोडा घालणाऱ्यांना बहिणी जोडा दाखवतील आणि तुम्ही जर आम्हाला ताकद दिली तर पैसे वाढतील. आता 1,500 आहेत, आणखीन ताकद दिली तर 2,000, आणखीन ताकद दिली तर 2,500, आणखीन ताकद दिली तर 3,000. म्हणजे हे काय आहे? म्हणजे हे काय शेअर बाजारामधल्यासारखं किंवा सौदेबाजी आहे काही? एखादा व्यापार आहे का हा? एकीकडे म्हणायचं बहिणींचं प्रेम, माया, त्याला काही तोड नाही, त्या भावनेची किंमत पैशात होऊ शकत नाही, मग हे काय आहे? आणि त्याच वेळी ते म्हणतात की आम्ही मतासाठी ही योजना आणली नाही. अरे तुम्ही डायरेक्ट म्हणताय ना की तुम्ही आम्हाला मतं दिलीत तर आम्ही 1500चे 2000, 2चे 2.5 करू. हे काय आहे? म्हणजे हे केवळ सौदेबाजीचं राजकारण केवळ आणि केवळ मतांसाठी करतायत हे. कसले लाडके भाऊ हे? हे सगळे स्वार्थी भाऊ आणि संधीसाधू भाऊ आहेत. हे सत्तेमध्ये बसून आपण सगळे मिळून खाऊ म्हणणारे लोक आहेत. काही लाडके भाऊ वगैरे काही नाही ते. आता पुढे तुम्हाला सांगतो, ते म्हणाले की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मी काटकसर वगैरे पाहिलेली आहे, हां, असं ते म्हणाले. आता शेतकऱ्याचा मुलगा आहे ठीक आहे, पण आज ते शेतकऱ्यांचा मुलगा हा हेलिकॉप्टर घेऊन जातो आणि शेती करतो. त्यांच्याकडे अत्याधुनिक सामुग्री, सगळे शेतकरी इतके श्रीमंत नाही आहेत, हे श्रीमंत शेतकरी आहेत हे. नंतर ते म्हणाले की आमचा स्वार्थ नाही या योजनेमध्ये. मग काय दुसरं? स्वार्थाशिवाय एकनाथ शिंदेने दुसरं काय केलं आत्तापर्यंत? ही गद्दारी केली ते केवळ स्वार्थासाठी केले, मुख्यमंत्री बनण्यासाठी केलं आहे. अगदी महाविकास आघाडी सरकार म्हणजे जेव्हा बनण्याच्या वेळीसुद्धा मला मुख्यमंत्री करा म्हणून जोर लावला होता यांनी. आणि फडणवीसांच्या सरकारमध्ये असताना सुद्धा मलईदार खातं यांना मिळालं. आणि मग फडणवीस आणि यांची तेव्हापासून दोस्ती सुरू झाली. ती दोस्ती केवळ आणि केवळ आर्थिक हितसंबंधांच्या आधारे तयार झालेली आहे. आणि आता ते म्हणतात ही दोस्ती तुटायची नाही, पण आतून एकमेकांना शह देणं चालू आहे. बघा आता पुढे ते म्हणाले की मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण ही योजनाही आम्ही आणलेली आहे म्हणे. म्हणजे शरद पवार जे म्हणाले की सुरक्षित बहीण पाहिजे, आत्ता तुम्ही लाडकी बहीण म्हणतात, त्या लाडक्या बहिणीच्या सुरक्षिततेचं काय आहे? बदलापूरपासून अनेक ठिकाणी जे महिलांवरती अत्याचार सुरू आहेत त्याचं काय आहे, असं शरद पवारांनी विचारलं. त्याला उत्तर देताना हे म्हणतात मुख्यमंत्री माझी बहीण सुरक्षित योजना आहे आणि आम्ही फाशी देऊ. अरे फाशी द्यायची का जन्मठेप द्यायची हे तुमच्या हातात नाही आहे.
तुम्हाला बदलापूरला लोक रस्त्यावर येईपर्यंत तुम्हाला काय साक्षात्कार झाला होता की हे किती गंभीर गोष्ट आहे म्हणून. आणि त्यानंतर सुद्धा हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, काही आरोपी फरारी झाले. हे केस तुम्ही बिलकुल नीट हाताळलेली नाही. लोकांनी आणि मीडियाने दबाव आणला आणि त्यांचाच एक माणूस हा एका मीडियाच्या महिला पत्रकाराला धमक्या देत होता. तेव्हा हे कसले सुरक्षित बहीण योजना? अजिबात नाही सुरक्षित बहीण योजना यांच्या राज्यामध्ये. नंतर बघा, संजय गायकवाड हे बुलढाण्याचे आमदार, शिंदे सेनेचे, त्यांनी गावामध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे लावलेत म्हणून यांनी फडणवीसांनी आणि यांनी कौतुक केलं त्यांचं. जे संजय गायकवाड राहुल गांधींची जीभ कापली तर 11 लाख रुपये देऊ असं म्हणाले, त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला नुसता आणि त्यांना व्यासपीठावर बसवत आहेत, त्यांचं कौतुक करतात हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री. मग हे त्यांच्यावरती कारवाई कशी काय करतील? आणि जे महापुरुषांचे पुतळे तुम्ही लावतात, शिवरायांचे असतील, संभाजी महाराजांचे असतील, आणि तुम्ही प्रत्यक्ष वर्तन कसं करताय, त्या महापुरुषांपासून कोणती प्रेरणा तुम्ही घेताय? हा संजय गायकवाड नावाचा गुंड प्रवृत्तीचा अत्यंत माजोरडा जो आमदार आहे त्याची तरफदारी करतात फडणवीस गृहमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री, आणि हे लोकांना शिकवणार. आता पुढे मग तुम्हाला सांगतो की म्हणे लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह यांनी आणलं, विदेशात जाऊन आरक्षण रद्द होणार असं ते म्हणाले, आणि खरं तर म्हणे राहुलच्या घरासमोर आंदोलन केलं पाहिजे असं हे मुख्यमंत्री म्हणतात. आता फेक नॅरेटिव्ह काय आहे की राहुल गांधींनी आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य बिलकुल केलेलं नाही, ते तसं केलं आहे, हे फेक नॅरेटिव्ह आहे. आणि फेक नॅरेटिव्हचे काय मेरुमणी बादशहा मक्तेदार हे तुम्ही आहात, एकनाथ शिंदे आहात, देवेंद्र फडणवीस आहात आणि अजितदादा पवार, हे तिघंजण आहेत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मग म्हणाले की नेहरूंपासून सगळ्यांनी आरक्षण रद्द करू पाहत होते, हे सगळं भाजपने लिहून दिलेलं हे एकनाथ शिंदे वाचतात. त्यांचा स्वतंत्र काहीही त्याच्यावरती टीका टिप्पणी नाही, स्वतंत्र अभ्यास नाही, काही माहितीच नाही त्यांना. मग म्हणतात की म्हणे 370 कलम रद्द झालं आणि मग जे तिकडचे देशद्रोही त्यांच्या गळ्यात हे गळे घालतात. कोणत्या देशद्रोह्यांच्या गळ्यात गळे घालतात? जर देशद्रोही तुम्ही जर मेहबूबा मुफ्ती यांना म्हणत असाल तर त्यांच्या गळ्यात गळे घालून सरकार कोणी स्थापन केलं होतं? ते भाजपने स्थापन केलं होतं. मग ते म्हणाले की हे डबल इंजिनचं सरकार आहे आणि महाराष्ट्राचा म्हणजे चौफेर विकास केलेला आहे आम्ही. म्हणजे काँग्रेसनी 60 वर्षात वाटोळं केलं, म्हणजे यशवंतराव चव्हाणांनी वाटोळं केलं, वसंतराव नाईकांनी वाटोळं केलं, शरद पवारांनी वाटोळं केलं आणि फक्त मी चौफेर विकास केला असं स्वतःचीच टिमकी वाजवत आहे ते. बरं, अजितदादा म्हणतायत की यशवंतराव चव्हाणांचा संस्कार आपण घेतला पाहिजे आणि वाचाळ वीरांनी गप्प बसलं पाहिजे, त्यांना गप्प केलं पाहिजे.
असं अजितदादांनी व्यासपीठावरून म्हणाले. मी त्याबद्दल अजितदादांचं अभिनंदन करतो. संजय गायकवाडाचं नाव न घेता निदान ते बोलले. आता हे वाचाळवीर त्यांच्याही पक्षाचे आहेत. अमोल मिटकरी कोण आहेत? वाचाळवीरच आहेत. फडणवीसांच्या पक्षातले अनेक जण वाचाळवीर आहेत. तर त्यांचा बंदोबस्त केलाच पाहिजे. पण मुख्य बंदोबस्त म्हणजे कसा, संजय गायकवाडच्या मुसक्या आवळून त्याला आत टाकलं पाहिजे या माणसाला. पण याचं कौतुक करताय तुम्ही. नंतर ते म्हणाले की आम्ही दिल्लीत जातो आणि पैसा आणतो, आणि हे मात्र लोटांगण घालायला जातात, म्हणजे उद्धव ठाकरे त्यांना म्हणायचं होतं, आणि आम्ही राज्याच्या हितासाठी जातो. राज्याच्या हितासाठी नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी उडी घालून तुम्ही देवेंद्र फडणवीसांबरोबर गेलात. अमित शहांना गुपचूप तुम्ही भेटता, अजितदादा पवार गुपचूप अनेकांना चुकून हे अमित शहांना भेटले, ते स्वतःच्या स्वार्थासाठी संधी साधू राजकारणासाठीच केवळ भेटले. काहीही लोकांचं त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता लोकहिताचा. अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे हे परमार्थ साधण्यासाठी राजकारणात आले आहेत असं त्यांच्या जवळच्यांचाही विश्वास नाही आहे. यांचं राजकारण केवळ अर्थवादी राजकारण हे सगळ्यांना माहिती आहे, हे लाडक्या बहिणींनाही माहिती आहे. लाडक्या बहिणी माझ्या खात्री आहे की हे पैसे घेतील आणि जो काही निर्णय करायचा असेल त्यांना वाटतो तो व्यवस्थित कार्यक्रम करतील, तुम्हाला सांगतो, हे लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये आहे की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की शासन आपल्या दारी हा कार्यक्रम करूनसुद्धा लोकसभेमध्ये महायुतीचं थोपाड फुटलं होतं अक्षरशः. आणि यावेळीसुद्धा या 2.5 वर्षामध्ये यांनी राज्याची तिजोरी केवळ खाली करायची, राज्याचं दिवाळं निघेल अशा प्रकारे कारभार करायचा, सवंग राजकारण पूर्णपणे करायचं, विरोधी पक्षांच्या मागे तपास यंत्रणा लावायचं, त्यांना बदनाम करायची, फेक नॅरेटिव्ह उभं करायचं, एवढाच यांचा एक कलमी कार्यक्रम आहे. अमित शहा जे लिहून देतात स्क्रिप्ट, त्या स्क्रिप्टनुसार देवेंद्र फडणवीस वागतात आणि देवेंद्र फडणवीस जे सांगतात त्या स्क्रिप्टनुसार एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे वागतायत आता. आणि त्यामुळे हे जे काही लाडके भाऊ आहेत हे कितीही म्हणत असले की आमचंच सरकार येणार आणि आम्ही बाजी मारणार, हे लोकसभेच्या वेळीसुद्धा म्हणत होते. पण सर्वसामान्य जी लाडकी जनता आहे तिने डोळ्यावरती पट्टी लावलेली नाही आहे, ते मूर्ख नाही आहेत ते. हे महायुतीचा कारभार कसा बोगस कारभार आहे, कसा फेक नॅरेटिव्ह मांडणारा कार्यक्रम आहे हे लोकांना माहिती आहे. आणि हे आपल्या लोकांच्या, आमच्या, तुमच्या, आमच्या लोकांच्या पैशावरती वाटेल तेवढ्या करोडो रुपयांच्या जाहिराती करतायत, करोडो रुपयांची कंत्राटं वाटतायत आणि लाडक्या बहिणींना काय म्हणतात, त्यांची दिशाभूल करून त्यांची मर्जी संपादन करण्याचा प्रयत्न करतात. पण लाडक्या बहिणी महाराष्ट्रातल्या ज्या आहेत, ज्या भगिनी आहेत, ज्या माय भगिनी आहेत आपल्या, त्या चांगल्या शिकतायत आता, त्या स्वतंत्रपणे विचार करू शकतात. कोणीही इथे अक्कल गहाण ठेवली नाही आहे. 1500 रुपये तुम्ही दिले म्हणजे आपली अक्कल तुमच्या पायावरती त्यांनी गहाण ठेवलेली नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्या लाडक्या बहिणी या विचारी बहिणी आहेत, त्या बरोबर नोव्हेंबरमध्ये जेव्हा निवडणुका होतील तेव्हा त्या कार्यक्रम कोणाचा करायचा हे त्यांनी निश्चित केलेलं असेल. त्यामुळे आज लाडके भाऊ जे आहेत सत्तेमधले, यांना खात्री वाटत नसल्यामुळे विजयाची ते अस्वस्थ झाले. त्यांची चुळबुळ सुरू आहे. सतत ते डंका पिटतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, पण त्यांना मनातून खात्री आहे की लोकसभेत जसा दणका मिळेल तसा विधानसभेत दणका मिळण्याची शक्यता आहे, म्हणून ते घाबरलेले आहेत आणि वरवर दाखवत आहेत की आम्ही अत्यंत आत्मविश्वासाने निवडणुकीला सामोरं जातो आहे. पण लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की लाडके भाऊ हे नेमके कुठल्या प्रकारचे भाऊ आहेत, किती हुशार आहेत, किती चलाख आहेत. त्यांच्या चलाखीला सर्वसामान्य जनता आणि लाडक्या बहिणी भुलणार नाहीत याची मला खात्री आहे. सध्या मी इथेच थांबतो, पण Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.